लोकसभेच्या निकालानंतर विधान परिषदेची निवडणूक तरी आपल्या हातात यावी असा डाव महायुतीचा होता. अर्थात त्याच पद्धतीने लोकसभेतही महाविकास आघाडीची ताकद जशी दिसली तशीच विधान परिषदेत आणि विधानसभेतही असावी अशी भावना महाविकास आघाडीची देखील आहे. त्यामुळे जातीय समीकरणे, येणाऱ्या काळात उपस्थित होणारे मुद्दे आणि त्यांना सांभाळण्यासाठी प्रत्येक पक्षाचा प्रसिद्ध आणि सहानुभूती मिळवणारा प्रबळ नेताच विधानसभेचे गणित सांभाळू शकतो. त्यामुळे विधान परिषदेवर पक्षाच्या कोणत्या नेत्यांनी जावं या संदर्भात प्रत्येक घटक पक्षांनी विचार विनिमय करून उमेदवार दिले. पण यामध्ये एक उमेदवार सगळ्यांपेक्षा लक्षवेधी ठरतोय, त्या म्हणजे बीड लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत पराभूत झालेल्या पंकजा मुंडे. आता पंकजा मुंडे यांना विधान परिषदेमध्ये संधी देऊन भाजपने डाव खेळला असतीलही, पण त्याचा विपरीत फटका भाजपलाच बसू शकतो अशी आजची स्थिती निर्माण झाली आहे. विशेष म्हणजे मराठवाड्यातले असे 4 महत्त्वाचे नेते आहेत ज्यांच्यामुळे विधानसभेचे राजकीय समीकरण पूर्णपणे बिघडू शकते. आता हे 4 नेते कोणते आहेत, त्यांची पार्श्वभूमी काय आणि ते नेमकं काय करू शकतात या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. नमस्कार, मी सानिका ओक. त्या अगोदर जर तुम्ही आपल्या sattawari यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब बटनवर क्लिक करा. आता केंद्राच्या राजकारणात पंकजा मुंडेंनी जाऊन राज्याच्या राजकारणात त्यांचा हस्तक्षेप कमी व्हावा यासाठी त्यांना लोकसभेची संधी देण्यात आली असावी असं काही ठिकाणी बोललं जातं आणि त्यामुळेच लोकसभेत पराभव झाल्यानंतरही त्यांना राज्यसभेवरच पाठवण्यासाठी भारतीय जनता पक्ष प्रयत्न करेल अशी शक्यता वर्तवली जात होती. पण याबाबत बऱ्याच जणांचे तर्क फेल ठरले. बाकीच्या उमेदवारांना दिलेली संधी एक वेळा लक्षात येऊ शकते, पण पंकजा मुंडे यांना लोकसभेत ही संधी दिली होती आणि त्या संधीचा सोनं करता आले नाही, लोकांचा विश्वास संपादन करता आला नाही. तरीही त्यांना विधान परिषदेवर नियुक्त करून घेणे हे संघटनात्मक दृष्टीने अत्यंत धोक्याचं ठरू शकतं असं बोललं जात आहे. कारण मराठवाड्यात बीडच्या अगदी जवळ असणारा मतदारसंघ म्हणजे परभणी. आता या मतदारसंघातून महादेव जानकर यांना देखील पराभव स्वीकारावा लागला. आता जातीय समीकरणासाठी जसं ताईंना संधी तशीच महादेव जानकर यांना दिली असती तरीही जातीय समीकरणाचं राजकारण यशस्वी होऊ शकलं असतं, पण त्यांना ती संधी देण्यात आली नाही. त्यांना राज्यसभेवर एक आणि विधान परिषदेवर एक जागा देण्यात येईल अशी चर्चा होती. अर्थात तसं झालं नाही, त्यामुळे महादेव जानकर हे येणाऱ्या काळात वेगळे डावपेच खेळू शकतात. म्हणजे आत्ताच विधानसभेत 20 जागांची मागणी करताय. जर असं झालं नाही तर काहीतरी डाव ते निश्चित टाकतील, कारण लोकसभेच्या अगदीच अगोदर आपण पाहिलंय की ते पहिले शरद पवार गटात जायलाही तयार होते. त्यामुळे विधानसभेत वेगळेच समीकरण ते करू शकतात. त्यातलं दुसरं महत्त्वाचं नाव म्हणजे रावसाहेब दानवे. रावसाहेब दानवे यांच्या नावाला मोठा इतिहास आहे. भारतीय जनता पक्षाचे वर्चस्व जालना जिल्ह्यात कायम ठेवण्यासाठी त्यांनी अथक परिश्रम घेतलेत. म्हणजे जवळपास 3 दशकांपेक्षा जास्त काळ भारतीय जनता पक्षाचा त्यांनी जालन्यात दबदबा ठेवलाय.
अशा वेळी त्यांच्या हातातून फक्त एक निवडणूक गेल्यानंतर त्यांना संधी मिळणं अपेक्षित असताना pankaja munde यांच्यासाठी त्यांना टाळण्यात आलंय ही भावना रावसाहेब दानवे यांच्या समर्थकांना रुचणारी नाहीये. सोबतच रावसाहेब दानवे यांच्या राजकारणाचा पॅटर्नच वेगळा आहे. विशेष म्हणजे ते महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष राहिलेले आहेत. त्यामुळे महाराष्ट्रभरात त्यांची संघटनेवरची पकड मजबूत आहे. म्हणून त्यांची नाराजी भाजपाला घातक ठरू शकते अशी चर्चा आहे. त्यानंतरचं नाव म्हणजे संजय केणेकर. भारतीय जनता पक्षाचे प्रदेश सरचिटणीस संजय केणेकर यांचे राजकारण छत्रपती संभाजीनगर पुरतंच मर्यादित नाही, तर मराठवाड्यात त्यांचे संबंध, संघटना पातळीवरची पकड मजबूत आहे. पक्षाने आतापर्यंत कोणती मोठी संधी त्यांना मिळाली नाही आणि त्यांनी तशी अपेक्षाही न ठेवता पक्ष संघटनेचे काम केलंय. पण आता अशा वेळी त्यांच्या नावाचा विचार होणं गरजेचं असल्याचं मतही अनेक भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते करत असल्याचे दिसतंय. त्यामुळे त्यांनी छत्रपती महायुतीला मोठा फटका बसू शकतो अशी शक्यता वर्तवली जाते. यामध्ये दुसरं एक महत्त्वाचं नाव म्हणजे भारतीय जनता पक्षाचा प्रदेश कार्यकारिणीचे सदस्य अनिल मकरिये. त्यांनीही विधान परिषदेची आमदारकी मिळवण्यासाठी मोठे प्रयत्न केले. संजय केणेकरांनी जशी मुंबई दिल्लीच्या वाऱ्यात केल्या त्याच पद्धतीने अनिल मकरिये देखील विधान परिषदेवर जाण्यासाठी शहरातील प्रमुख पदाधिकाऱ्यांना सोबत घेऊन प्रदेशाध्यक्ष बावनकुळे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गेले होते अशी चर्चा आहे. विशेष म्हणजे छत्रपती संभाजीनगरचे शहर जिल्हाध्यक्ष शिरीष बोराळकर यांनीही त्यांच्याबद्दलची मागणी लावून धरली होती. तसेच राज्याचे गृहनिर्माण मंत्री अतुल सावे यांनीही अनिल मकरिये यांच्यासाठी मोठे प्रयत्न केले होते असं बोलल्या जात आहे. पण या दोघांना संधी नाकारण्यात येऊन पंकजाताई मुंडे यांना संधी देण्यात आली. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर शहरातील हे दोन महत्त्वाचे नेते जर खरोखरच नाराज असतील तर मराठवाड्यात लोकसभेला जितकं महत्त्व भारतीय जनता पक्षाला मिळालं होतं त्याच्यापेक्षा मतं कमी होऊ शकतात अशीही चर्चा आहे. आता खरोखरच या 4 नावाव्यतिरिक्त कोणते दुसरे नेते नाराज आहेत आणि त्यांच्यामुळे महायुतीला नुकसान होऊ शकतं, त्यांचे नावे कमेंट करून नक्की सांगा.